विद्यार्थी हा देशाचे भविष्य असतो. विद्यार्थी योग्य प्रकारे घडला तर देश घडतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य त्या सोयीसुविधा मिळणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांच्या यशात अभ्यासिकेचा मोलाचा वाटा असतो. त्यामुळे गावागावात अभ्यासिका उभारणे हेच ध्येय राहणार आहे. त्यासाठी लागणारे सर्व प्रयत्न लोकप्रतिनिधी म्हणून केले जाईल, असे वचन खासदार प्रतिभा धानोरकर यांनी दिले. महात्मा ज्योतिबा फुले अभ्यासिकेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी संजय खाडे यांनी प्रास्ताविक केले. प्रत्येक विद्यार्थी हा अधिकारी बनण्याचे स्वप्न बघत असतो, मात्र त्याला अनेक अडचणी निर्माण होतात. या अभ्यासिकेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांचे अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण होणार असल्याचे मत संजय खाडे यांनी यावेळी बोलून दाखविले.
शिक्षा कमी आहे. शासनाचं उदासीन धोरण हा जर विचार केला तर खूप अतिशय शासन ह्या शैक्षणिक क्षेत्रात किंवा शिक्षणाला महत्त्व देत आहे, अतिरिक्त काही विचित्र गोष्टीला महत्त्व देतात, केवळ जाहिरातबाजी करणे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो जो पिईल तो वाघासारखा गुबेला राहणार नाही. अन्न, वस्त्र, निवारा हे जशी मूलभूत गरज आहे, तसेच शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. संपत्ती जरी असेल, ही अचल संपत्ती आहे, संपत्ती कायमस्वरूपी राहत नाही, परंतु शिक्षण हे माणसाला मरेपर्यंत सोबत राहते, मरेपर्यंत शिकवते. शिक्षण हे माणसाला तन मन धन सर्व एक बहाल करून जाते. म्हणून शिक्षण क्षेत्रात एक आमूलाग्र बदल घडवण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला आहे. ग्रॅज्युएट झाल्यानंतर जे विद्यार्थी एक MPSC असो, UPSC असो, स्पर्धा परीक्षा असो किंवा बँकिंग क्षेत्रात असो, हे अभ्यास करण्यासाठी आम्ही ज्यावेळेस मी एक 5-6 महिन्यापूर्वी आम्ही एका त्याच्यामध्ये गेलो का विद्यार्थी खाली झाडाखाली अभ्यास करत होते. त्यावेळेस पाणी आल्यानंतर ते अभ्यासचे पुस्तक घेऊन पळाले. त्यावेळेस मी त्या बोरिंग टेलरकडे चाललो होतो, तर मला वाईट वाटलं, कारण हे विद्यार्थी झाडाखाली अभ्यास करते. परंतु मला त्यावेळेस विचार केला की ह्या विद्यार्थ्याला कुठेतरी अद्ययावत एक अभ्यासिका असली पाहिजे. तर ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात या विद्यार्थी येतात. तर त्यावेळेस माननीय ठाकरे साहेब आणि मालेकर सर यांच्याशी मी चर्चा केली, भाऊ एक आपल्याला अभ्यासिका असली पाहिजे. तर तो संकल्प घेऊन मी एक पूर्ण अभ्यासिका तयार केली. त्या अभ्यासिकेमध्ये 119 विद्यार्थी ॲट ए टाइम अभ्यास करतील अशी अद्ययावत सुसज्ज अशी अभ्यासिका आहे. तिथं पूर्ण आर्थिक दुर्बल घटकासाठी किंवा बाकी गरीब जे विद्यार्थी आहेत त्यांना एक फक्त 250-300 नाममात्र शुल्क तो ठेवला आहे. त्या शुल्क ठेवून फक्त एक त्याचे मेंटेनन्स खर्च निघाला, पण मेंटेनन्स खर्च सुद्धा निघत नाही, परंतु आम्ही ते पूर्ण संजय खाडे फाउंडेशनद्वारे पूर्ण आम्ही तो पूर्ण बेअर करणार आहे. तर
संजय खाडे फाउंडेशनच्या माध्यमातून आदरणीय रामचंद्र पाटील खाडे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांनी ही अभ्यासिका चालू केली. आणि खरं तर मी संजू भाऊचं मनापासून अभिनंदन करेन की शिक्षण क्षेत्रात काम करत असताना जे गरजू आणि होतकरू विद्यार्थी आहे, ज्यांना खऱ्या अर्थानं अभ्यासिकेची आवश्यकता होती, MPSC UPSC ची तयारी करणारे, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे जे विद्यार्थी आहे, आता ठाकरे सरांनी या ठिकाणी सांगितलं की नगर वाचनालयाची जे अभ्यासिका ती बऱ्याच वर्षापासून, म्हणजे मी लहान होती तेव्हापासून मी ती अभ्यासिका पाहत आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसाठी अशी दुसरी अभ्यासिका या वणी शहरात नव्हती आणि कुठेतरी काम करत असताना लोकप्रतिनिधी असो, आमदार असो, खासदार असो, हे रोड, नाल्या, रस्ते हे आयुष्यभर विषय न संपणार आहे, ते चालतच राहील. पण कुठेतरी शिक्षणाचा विषय, विद्यार्थ्याचा विषय डोळ्यासमोर ठेवून ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाप्रती आपलं काहीतरी देणं लागते, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून, ही भावना डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगली अशी अभ्यासिका, भव्य दिव्य अभ्यासिका आदरणीय संजू भाऊंनी या ठिकाणी उघडली. मी मनापासून त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करते. आणि आज या ठिकाणी 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील आहे. 10वी 12वीत उत्तीर्ण झालेले जेही विद्यार्थी आज या ठिकाणी असतील, खरं तर विद्यार्थ्याच्या या यशात आई-वडिलांच्या सोबत सगळ्यात मोठं श्रेय जर असेल तर त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांचं असते. आणि श्रेय देत असताना बऱ्याच वेळेस आपण आई-वडिलांना आपल्या यशाचं श्रेय देतो, पण सोबत शिक्षकाला देखील आपण श्रेय दिलं पाहिजे. आपल्या आयुष्यात आई-वडिलांच्या नंतर जर कोणी गुरु असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला घडवणारे शिक्षक असतात. आणि जे जे विद्यार्थी आज 10वी 12वीत उत्तीर्ण झाले, प्रत्येकाच्या अपेक्षा असतात, विशेष करून पाल्यांना मी विनंती करेन की ज्या क्षेत्रात तुमच्या मुलांना रस असेल त्या क्षेत्रात त्यांना जाऊ द्या. बऱ्याच वेळा असं असते की अनेक माता या ठिकाणी बसल्या, त्यांना वाटते की बाजूचा पोरगा डॉक्टर झाला म्हणजे आपलाही पोरगा डॉक्टर झाला पाहिजे. बायकांमध्ये ही मोठ्या आता स्पर्धा चालू असते, पण मुलाला जर डॉक्टर व्हायचं नसेल, त्याला जर इंजिनियर व्हायचं असेल तर त्याला त्या क्षेत्रात काम करू दिलं पाहिजे. आवर्जून क्षेत्र कुठलंही असो, मग ते राजकीय असो, शैक्षणिक असो, त्याला ज्या क्षेत्रात रस आहे त्या क्षेत्रात काम केलं पाहिजे. आणि काम करत असताना हा पुढचा विषय झाला, पण बेसिक शिक्षण घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि शिक्षण कुठेही घ्या, आपण पाहतात की दिवसेंदिवस इंग्लिश मीडियमच्या शाळा असतील, कॉलेज सगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पण मी सुद्धा परंतु सारख्या जिल्हा परिषदच्या शाळेत आम्ही शिकलो. माणसाला मोठं होताना तुम्ही खूप हाय लेवलच्या शाळेत शिक्षण घेतलं म्हणजेच मोठं होते असं नाही. आज विचार करत असताना आपलं काम कुठल्या पद्धतीचं आहे, जे क्षेत्र निवडू त्या क्षेत्रात स्वतःला आपण ओढून काम केलं पाहिजे. आज अनेक डॉक्टर इंजिनियर झाले आपल्या सोबतचे आहे की ज्यांना आपल्या हाताखाली काम करावं लागते. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला ज्यात इंटरेस्ट असेल ते क्षेत्र आपण निवडावं. आणि क्षेत्र निवडत असताना त्या स्वतःला झोकून देऊन आपण अभ्यास करून काम केलं पाहिजे. आदरणीय संजीव भाऊचं मी मनापासून अभिनंदन करेन की काम करत असताना, शिक्षण घेत असताना यशस्वी तर आपण होतो, पण यशस्वी झाल्यानंतर शाबासकीची पाठ ठोकवणारं कोणतरी आपल्या पाठीमागे असलं पाहिजे. आपली शाबासकी त्यांच्यासाठी नक्कीच एक प्रेरणादायी असते आणि विद्यार्थ्यांसाठीही त्यांच्या पुढील भविष्यासाठी तुम्ही आजचा घेतलेला हा सत्कार हा नक्की त्यांच्यासाठी एक प्रेरणादायी असा सत्कार या ठिकाणी ठरेल. आज या अभ्यासिकेच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय ठाकरे साहेबांनी सांगितलं की खासदार साहेबांचं स्वप्न होतं जी नगर वाचनालयाची तुमची अभ्यासिका आहे, नक्कीच या भागाचे खासदार म्हणून मी सुरुवातीला खासदार साहेब गेल्यानंतर चंद्रपूरला देखील आम्ही अशीच एक भव्य दिव्य अभ्यासिका बाळूभाऊ धानोरकर मित्र परिवाराच्या नावाने त्या ठिकाणी ओपन केली आणि ती आजही सुरू आहे. पण या भागाचे खासदार म्हणून मी आजच तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, नक्की या वणी तहसीलसाठी इथच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आवश्यक असणारी एक भव्य दिव्य अभ्यासिका मी माझ्या माध्यमातून या ठिकाणी तयार करेल. आणि फक्त वणी तालुक्यातच नाही, माझ्या मतदारसंघात प्रत्येक विधानसभेत अशा पद्धतीची अभ्यासिका कशी तयार करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न मी नक्की या ठिकाणी करेल, जेणेकरून या अभ्यासिकेतून घडणारे विद्यार्थी ही उद्या चालून आपल्या देशाचं भविष्य म्हणून नावारूपास येईल आणि त्या फुलना फुलाची पाकळी कुठेतरी आपलं सहकार्य जर लाभलं तर नक्की मला त्या ठिकाणी आनंद होईल. आणि ही अभ्यासिका मी खासदार साहेबांच्या नावाने नक्की प्रत्येक विधानसभेत करण्याचा माझा मानस राहील. आज संजू भाऊच्या या कार्यक्रमात यायच्या आधी त्यांनी चालू केलेलं चालतं फिरतं जे जनहित केंद्र आहे त्याला सुद्धा आम्ही सदिच्छा भेट दिली आणि साधारणतः 6,500 लोकांचे विषय त्या ठिकाणी मार्गी लागले. त्यासाठी सुद्धा मी संजू भाऊला मनापासून शुभेच्छा देईन. आपला मतदारसंघ हा ग्रामीण मतदारसंघ आहे. ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांचे छोटे छोटे विषय असतात. एखाद्याला KYC करायचं असेल, एखाद्याला तहसीलमध्ये जायचं आहे, एखाद्याला लाडकी बहीणचा अर्ज भरायचा आहे. बऱ्याचदा ग्रामीण भागातले लोक हे ऑनलाईन करू शकत नाही. अशा वेळेस आपल्या माध्यमातून जर का त्या लोकांना मदत मिळत असेल तर नक्की तुमचं हे कार्य कौतुकास्पद आहे.